नाही. सर नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं सर.
राजेंद्र विश्वनाथ खराडे.
अच्छा, कुठून आले सर आपण?
अलिबाग.
अलिबाग. अं, सर, इकडचा ॲड्रेस कसं भेटला?
आणि युट्यूबवरून बघून.
अच्छा, काय त्रास होता सर तुम्हाला इथे येण्याच्या आधी?
अं, गुडघ्याचा त्रास होता दोन तीन वर्षापासून.
दोन तीन वर्षापासून. अं, म्हणजे याच्या आधीचा प्रवास कसा होता जर तुम्हाला पेन होता गुडघ्याचा?
पेन पेन होत होतं, चालता येत नव्हतं, जिना चढता उतरता येत नव्हता.
बरं.
उतरल्यानंतर चमका वगैरे निघायच्या, चालता येत नव्हतं व्यवस्थित.
अलिबाग म्हणजे तुम्हाला इथून किती किलोमीटर पडतं?
अं, साधारण अं, अडीचशे. हा?
साधारण तीनशे साडेतीनशे.
तीनशे, हा, तीनशे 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 किलोमीटर आहे.
आता आपल्याकडे दुसरं सेटिंग आहे, दुसरा चक्कर तुम्ही.
दुसरं सेटिंग आहे.
किती टक्के रिलीफ वाटला तुम्हाला?
मला आता पहिल्या फेरीला सा- जवळजवळ साठ टक्के.
बरोबर. आता आजची आपली दुसरी सेटिंग.
आजच्या फेरीला मला जवळजवळ नव्वद टक्के फरक वाटला.
फरक वाटतो, बरोबर. याच्या आधी दवाखाने वगैरे नाही केले?
भरपूर केले.
भरपूर केले.
भरपूर गोळ्या औषध, भरपूर गोळ्या औषधं बऱ्याच ठिकाणचे.
रिझल्ट?
रिझल्ट तिथला काही नाही, तेवढ्या पुरतं गोळ्या आहे तोपर्यंत फरक पडायचा, गोळ्या संपल्या.
कारण की आता अलिबाग कुठे, नाशिक कुठे, खूप मोठा डिफरन्स आहे. तुम्ही ऑलरेडी त्या गोष्टी म्हणजे एवढ्या लांब येऊन तुमचं समाधान झालं हो.
समाधान झालं.
शंभर टक्के. तुमच्या तिकडच्या अलिबागच्या पेशंटला काय सांगू शकता जर असं एखाद्याला पेन असेल तर?
आम्ही ताबडतोब त्याला इकडे जायचा मार्ग सांगू शकतो बाबा, अगदी सत्तर टक्के गेल्या गेल्या रिलीफ मिळतो.
बरोबर. या पण तसं लिहिलेलंच आहे ना, जागेवरती सत्तर टक्के आराम.
जागे- जागेवर जागेवर.
बरोबर. म्हणजे त्रास भरपूर होता तुम्हाला गुडघ्याचा.
त्रास भरपूर असले, कसाही पेशंट आला तर तो खुश होऊन जातो.
खुश होऊन जातो. आता तुम्ही ते दिवसभर बघितलं असेल ते.
बघितलं मी आता दिवसभर आल्यापासून बघितलं, दुसऱ्या फेरीत पण आले लोक सगळे खुश होऊन जातात.
बरोबर. म्हणजे येताना फक्त दुःख घेऊन जात, जाताना हसून घेऊन जायचं.
हा, जाताना हसत जातात.
बरोबर.
येताना जरी लग्नात आले तरी जाताना ते सरळ जातात, खुशीने चालत जातात व्यवस्थित.
चालेल. बरोबर. रिझल्ट छान आहे तुमचा.
छान रिझल्ट छान.
धन्यवाद. महालक्ष्मी पेन सेंटर चोंडी.